शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेत्या ह्या डोंगराळ भागात आहेत, काही शेतकऱ्यांच्या शेत्या ह्या डोंगरामध्ये सुद्धा आहेत. तर मग आता सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये मकाचं पीक असेल, चना असेल, तूर असेल, गहू असेल किंवा इतर कोणतं पीक असेल, शेतकऱ्यांचं पीक हे पेरलेलं असतं. त्याचबरोबर शेतकरी रात्रंदिवस आपल्या डोळ्यामध्ये तेल घालून आपल्या शेताच्या पिकातील राखण सुद्धा करत असतो. परंतु मित्रांनो होतं काय, एक दिवस जरी शेतकरी शेतामध्ये गेला नाही तर शेतकऱ्यांचं शेतामधील संपूर्ण पीक हे जंगली जनावरं फस्त करून टाकत असतात. कारण की जंगली जनावरं म्हणजेच हरिण असेल, डुक्कर असेल, रोई असेल, नीलगाय असेल किंवा इतर कोणतं जंगली जनावर असेल, या जनावरांपासून शेतकऱ्यांच्या पिकाचं नेहमीच नुकसान होत आलं आहे. तर मग आता हे नुकसान थांबवण्यासाठी राज्य सरकारने झटका मशीन असेल किंवा इतर कोणतं थाडणी यंत्र असेल हे शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात केली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या पिकातील जर नुकसान झालं तर शेतकऱ्यांना वन विभाग यांच्याकडून नेहमीच त्या ठिकाणी काही ना काही रक्कम मिळत असते. अद्यापही हे बऱ्याच शेतकऱ्यांना याची माहिती नाही आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल की शेतकऱ्यांच्या शेतामधील पिकाचं जंगली जनावरांनी जर नुकसान केलं तर त्यांना हेक्टरी 8,000 रुपये अनुदान त्या ठिकाणी दिलं जातं. तर या संबंधित अर्ज कसा करायचा मित्रांनो, संपूर्ण अपडेट माहिती आपण आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ आपण बनवला होता. त्याचबरोबर या संदर्भात मित्रांनो अद्यापही ऑनलाईन अर्ज मागवणे सुरू आहे. तर तुम्ही कुठल्याही ऑनलाईन सेंटरवर जाऊन याचे अर्ज ऑनलाईन करू शकता किंवा तुम्हाला अर्ज ऑनलाईन करणं शक्य होत नसेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलवर काही महत्त्वाचे व्हिडिओ सुद्धा बनवून ठेवले आहे, त्याचे लिंक सुद्धा मी आय बटनमध्ये टाकून ठेवले आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पाहून तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलद्वारे याचे संपूर्ण अर्ज भरू शकता. आणि तुमच्या पिकाचं जर नुकसान झालं असेल तर तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी एकरी असेल किंवा हेक्टरी असेल त्या ठिकाणी काही ना काही मदत वन विभाग यांच्यामार्फत मिळत असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला अर्ज जर करणं शक्य होत नसेल तर मित्रांनो मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा ठेवला आहे किंवा माझा व्हॉट्सअप मोबाईल नंबर स्क्रीनवर सुद्धा दिला आहे. तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट माझ्यासोबत संपर्क करून तुमचे संपूर्ण कागदपत्र मला व्हॉट्सअप पाठवून तुमचा अर्ज हा ऑनलाईन भरून घेऊ शकता. त्याचबरोबर अर्ज भरल्यानंतर तुम्हाला पोच पावती तुमच्या व्हॉट्सअपवरच देण्यात येणार आहे. हे संपूर्ण अर्ज भरल्यानंतर एक 15 पानाचा जो अर्ज असतो अर्ज सुद्धा या तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर मिळणार आहे. त्या अर्जाची प्रिंट मारून त्याचबरोबर अर्ज भरलेले प्रिंट, 7/12 8 आधार कार्ड, पासबुक, त्याचबरोबर तुमचं पिकाचं नुकसान केलेलं पासपोर्ट साईज फोटो, हे संपूर्ण फोटो तुम्हाला वन विभाग यांच्या ऑफिसमध्ये जमा करून द्यायचे आहे. त्यांच्या ऑफिसमध्ये दिल्यानंतर तुम्हाला 8,000 रुपये त्या ठिकाणी एकरी असेल हेक्टरी असेल मित्रांनो मदत मिळणार आहे. तर तुम्ही म्हणत असाल की 8,000 होतं काय, तर मित्रांनो 8,000 होत काहीच नाही, परंतु फुल ना फुलाची पकडी तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे वन विभाग यांच्यामार्फत ऑनलाईन अर्ज मागवणे सुरू झाला आहे. तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सुद्धा ठेवली आहे. अर्ज तुम्ही घरबसले सुद्धा भरू शकता. अर्ज एकदम सोपा आहे, त्यामुळे अर्ज हा कोणीही भरू शकतं. तुम्हाला अर्ज जर करणं शक्य होत नसेल तर तुम्ही माझ्यासोबत संपर्क करून संपूर्ण अर्ज घरबसले सुद्धा भरू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण अपडेट माहिती, अशाच प्रकारच्या योजना मिळवण्यासाठी चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करायचा आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा नक्कीच शेअर करा, कारण की जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा लाभ मिळत राहील. तर मित्रांनो, थांबतो, वाट पहा. टाटा, बाय बाय. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.